विचार करून सोडून दिला पाहिजे. मग आपण कुठल्या गोष्टींचा विचार केला पाहिजे? तर महाराजांचं प्रमाण आहे, क्षणोक्षणी हाची करावा विचार.
क्षणोक्षणी हाची करावा विचार.
क्षणोक्षणी हाची करावा विचार.
क्षणोक्षणी हाची करावा विचार.
महाराज म्हणतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. आपण या संसारामध्ये आलो आहोत, तर आपण काही गोष्टींचा विचार करून सोडून द्यावं आणि काही गोष्टींचा विचार करून सतत लक्षात ठेवावं. मग कुठल्या गोष्टीचा विचार करू नये? पहिलं म्हणजे पापाचा विचार करू नये, लोकांचं वाईट करायचा विचार करू नये. महाराज म्हणतात, आपण एकदा केलेला विचार पुन्हा करू नये. आता सर्व मंडळीचे इथे लग्न झालं आहे म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही लग्न करायचा विचार जरूर करा, पण एक केल्यानंतर दुसरीचा करू नये. विठ्ठल विठ्ठल.